भाऊसाहेब नमस्कार.
नमस्कार सर.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीने नारायणगावला टोमॅटो मार्केट सुरू केलं, तरकारी मार्केट आहे, धनमिती लिलाव आहे, नवीन जागा खरेदी केलेली आहे, बेलेला बैलांचा बाजार, म्हशींचा बाजार, शेळ्यांचा बाजार, आळ्याला गायींचा बाजार, कांदा लिलाव ओतूरला, जुन्नरला आहे.
हो. हां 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 हां. बरोबर. हां हां. हो.
ह्या मार्केट कमिटीच्या कामकाजाबद्दल काय सूचना आणि काय बदल करणं अपेक्षित आहे?
नाही साहेब, काय झाले माहिती आहे का, आता जुन्नरला व समजा जुन्नरला ओतूरला वगैरे चांगली सोय आहे बरं का. पण आता विषय काय होते, आमचं जुन्नर आपलं नारायणगावला आणि तिकडे त्या साईडला सोय चांगली आहे, पण जुन्नरमध्ये प्रॉब्लेम झालाय कसं का बा लॉकडाऊन जसं पडलं त्याच्यानंतर काय झालं, त्यापूर्वी आपल्या जुन्नरमध्ये ना अं, म्हणजे तरकारी माल आणला तर विक्रीची सोय व्हायची आमची. सकाळी चारला जायचे शेतकरी, पश्चिम आदिवासी भागातून लोक येत होते, तर त्यांना अडचणी येत नव्हत्या. तर आता काय प्रॉब्लेम व्हायला लागला माहिती आहे का, आम्ही तरकारी माल जर आणला तिथं सकाळी सकाळी, तरकारी असो, टमाटे असो, काही असो, मिरची मिरची काही, पण ते तिथं ते प्रॉब्लेम येतोय साहेब आम्हाला विक्रीला. तिथं थांबायचं कुठं, एखाद्या चोरासारखं या रस्त्यावरती उभं राहायला लागते, रस्त्यावर गाडी पार्किंग करावं लागते.
पण शेतकरी मालाची विक्री कुठेही करू शकतो ना,
करू शकतो, पण बाजार समितीने तिथं सोय केली पाहिजे ना आमची थांबण्याची, व तिथं व्यवस्था झाली पाहिजे.
जागा उपलब्ध केली पाहिजे.
हा, जागा असून जर म्हणजे आमची
तुम्ही मार्केट कमिटीकडे असा एखादा लेखी अर्ज वगैरे का करत नाही?
नाही, लेखी अर्ज करायला पाहिजे बरं का, त्यांच्याकडे करणारच आहे मी. पण काय होतं, बाजार समितीने स्वतः लक्ष घातलं पाहिजे होतं असं, म्हणजे आमच्या अर्जाची वाट न पाहता.
शेतकऱ्यांची मार्केट आहे, स्वतःहून त्यांनी या अडचणी सोडवल्या पाहिजेत.
हा, सकाळच्या वेळेला कसं पहाट पाच ते सात जरी चालू राहिलं ना तर आम्हाला गाड्या बिड्या उभ्या करण्यासाठी बा माल नेल्यानंतर तिथं माल ठेवण्याचा का ठिकाण जुन्नरमध्ये ते जे पूर्वी होतं तिथं गेलं तरी चालेल.
ठिकाण कुठलं योग्य वाटतं? ठिकाण पूर्वी म्हणजे कुठे?
ते बाजार, मुख्य बाजार जे आहे ना आपल्या जुन्नर शहरामध्ये, तर तिथं पहिले लोक थांबायचेच ना आमचे सर्व शेतकरी.
वीशीच्या आतमध्ये.
हा, वेशीच्या आत तिथं तिथं अडचण काहीच नाही, पण त्यांनी सुविधा उपलब्ध केल्या पाहिजे ना, म्हणजे शेतकऱ्यांना तिथं.
तिथे आता काय अडचण आहे? तुमच्या भागातले शेतकरी शेतीमाल भाजीपाला कुठे विक्री करतात?
हा, मग तिथं ते परदेशपुराचा चौक आहे ना, त्या चौकात जाऊन तिथं ते नगरपालिकेची काय प्रायव्हेट जा तिथं काय आहेच नाही विषय, पण त्या रोडला तिथं कडाला गाड्या पार्किंग करावं लागतात आणि तिथं येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांना अडचण होती आणि सर्व प्रॉब्लेम होता तिथं साहेब. तिथं कधी अपघात होण्याचे पण प्र प्रश्न निर्माण होतात. आणि ते एक तो कोण प्रायव्हेट म्हणजे नगरपालिकेने नेमलेला माणूस आहे ना, तर तो काय होतो का तो म्हणजे पावत्या वगैरे एक एक कॅरेट मागं दहा रुपये घेतो, समजा एका कॅरेट मागं दहा रुपये, किंवा मिरचीची एखाद्याने पाच दहा किलोचं जरी हे आणलं तरी त्याला पण दहा, हा पावती मिळते, पण ते आम्हाला परवडत नाही साहेब.
दहा रुपये त्याची पावती, त्याची पावती मिळत असेल ना?
प्रत्येक किरकोळ विषयासाठी दहा दहा रुपये द्यायचे. आज समजा माझे समजा पन्नास कॅरेट असेल तर दहा रुपये प्रमाणे किती पैसे जातात, असा विषय होता ना. आता त्यांची काही चूक आहे असं माझं म्हणणं नाही, पण बाजार समितीने सोय केली पाहिजे का बुवा आपण काही म्हणजे शेतकऱ्याला वारी कोण आहे मग, असा प्रश्न निर्माण होतो ना आम्हाला साहेब.
देवराम लांडे म्हणतात ना, ज्याला नाही कोणी त्याला आहे.
हा, पण ते लांडे साहेबांचं काम कसं आहे माहिती आहे का, ते आमच्यासाठी म्हणजे ते आधार कार्ड आहे जे पश्चिम भागासाठी, तो विषय नाही. आणि आज त्यांचा वाढदिवस पण आहे, त्यांना माझ्यातर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा साहेबांना. पण हे विषय कसा आहे, बाजार समितीचा विषय ना, आता साहेबांना आम्ही प्रत्येक ठिकाणी पुढे नाही ना करू शकत.
मग काळे साहेबांना पत्र का देत नाही तुम्ही?
पत्र देणारच आहे मी, पत्र बनवलेलं आहे, म्हणजे आता चर्चा म्हणजे तीच चाललेली आहे, म्हणलं पत्र व्यवहार करून आम्ही काही शेतकऱ्यांच्या थोड्या सह्या वगैरे देऊन करणार आहे. पण बाजार समितीने पण आमच्या अर्जाची दखल घेऊन आम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न शंभर टक्के करावा.
जागा उपलब्ध करून दिलीच पाहिजे.
हा, जागा शंभर टक्के दिलीच पाहिजे.
सकाळी दोन तीन तास काय अडचण नाही.
आणि दुसरा तो एक प्रश्न आपल्या बैल बाजाराचा, तो एक मार्गी लावला पाहिजे, त्यासाठी बाहेर वेगळा अर्ज देईल मी. पण तो हे दोन मुद्दे आमच्यासाठी लय महत्वाचे साहेब जिव्हाळ्याच्या विषयी, कारण पश्चिम भागाच्या लोकांचा विचारच होत नाही फक्त.
तो आता बैल बाजार बंद झाला.
हा बंद आहे ना तो साहेब, आता तो जवळजवळ पाच सहा वर्षापासून बंदच आहे ना, सहा सात वर्ष झाले. म्हणजे लॉकडाऊन जसं लागलं ना तसं ते तिकडं म्हणजे बंदच केलं का नाही, मग ते बंदच, त्याचा विचारच नाही ना. असं आहे, थोडंसं सोय जरा झाली तर म्हणजे आमची विनंती राहील बाजार समितीला.
तुमचं काय नाव आहे?
माझं नाव गोरक्ष दत्तू कौदरे, राहणार आपटाळी. आमचं शेतकरीच आम्ही म्हणजे, आणि थोडंसं आमचं असतं सामाजिक कामामध्ये थोडं लक्ष असतं किरकोळ, एवढं काही हे नाही.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.